यशवंत नगर भागामध्ये एक तीन वर्षाची मुलगी परी अ, दीपक गोस्वामी अ, या मुलीचा अ, मृतदेह तिथे सापडलेला आहे. अ, तिथे घटनास्थळाची पाहणी केली असता अ, ते भटक्या जनावरांनी, कुत्र्यांनी अ, जे शरीरावरती चावा घेतल्याचे दिस प्रथमदर्शनी दिसून येत आहे. अ, सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा अ, आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. त्याचा जो आहे पूर्ण अ, तपास झाल्यानंतरच निश्चित आपण अ, कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकतो.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का? कोणची विचारपूस सुरू का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि अ, याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत अ, त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. अ, मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे अ, दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांकडून काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
अ, नाही, निश्चित अ, तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण अ, लहान मुलगी आहे आणि अ, ते जे आहेत तसं प्रथम दर्शनी तर काही दिसत नाहीये. चौकशी चालू आहे, चौकशी आणखी अ, सांगूया.